बापाच्या आयुष्यातली खरी संपत्ती ती म्हणजे मुलगी. मुलगी म्हणजे बापाची सावली, जिथे बाबा तिथे ती. बापलेकीचं नातं शब्दात सांगता येत नाही, फक्त अनुभवावं लागतं. तर फ्रेंड्स, झालं असं होतं की आम्ही बाहेर गेलो होतो आणि आमच्या दोघांची भांडणं झाली होती. घरी आलो, मी चाय बिस्किट खाल्ली आणि तशीच झोपून जाणार होते. हे काही जेवले नव्हते आणि मला पण जेवायचं नव्हतं. हे म्हणत होते की माया स्वयंपाक कर, पण मी म्हटले मी नाही बनवणार, कारण की मी त्यांच्यावरती खूप रुसलेली होते. मग काय, हे दोघं जण गेले किचनमध्ये आणि लागले ज्वारीची भाकरी बनवायला. आणि बघा कसं बनवणं चाललंय ज्वारीची भाकरी. ना गॅस पेटवलाय, ना त्याच्यावरती तवा ठेवलाय, ना काही. आणि ही पप्पाची परी बघा कशी पप्पाला मोबाईल दाखवून जे आहे ते भाकरी कशा बनवायची ते दाखवत होते. खरं सांगू का, कधी कधी तर ना श्रुतीला आणि यांना बघून मला खूप जेलसी होती, कारण की श्रुती मला कधीच अशी मदत करत नाही. पप्पा तिचे काही बनवायला लागले की लगेच जे आहे ते त्यांना मदत करत असते. बघा आता तिचा फोन दाखवणं तिच्या पप्पाला. माझा रुसवा एवढा पण हे नसतो की त्यांना मी उपाशी झोपायला लावून. मग काय, मी केल्या भाकरी आणि त्यांनी जेवण केले. तर फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ?